मिरजेत पक्ष कार्यालयाच्या उभारणीवरून शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये राडा झाला. शिंदे आणि ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांमध्ये हाणामारी झाली. एकमेकास अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आली. शिंदे गटानं ठाकरे गटाच्या पक्ष कार्यालयाचे काम बंद पाडले आहे.
कापड काढीन तुझी इथं सोडणार नाही. कापड नाही, कापड काढून
अतिक्रमण काढण्यासाठी आलेल्या महापालिकेचे अधिकारी दिलीप घोरपडे आणि कर्मचाऱ्यांनी दोन्ही गटातील पदाधिकाऱ्यांच्या संघर्षानंतर या ठिकाणाहून काढता पाय घेतला.
गाडी जर मागे
मिरज शहरातील किल्ला भागातील सेतू कार्यालयाजवळ सोमवारी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ऑफिससाठी पत्र्याचे शेड उभारण्याचे काम सुरू केले. मात्र सदर अतिक्रमण असल्याची तक्रार एकनाथ शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी आयुक्तांकडे केली.
ही जागा महानगरपालिका साहेब, ही जागा प्रायव्हेट मालमत्ता नाही, महापालिकेची जागा आहे. कोण मालक नाही, तुम्ही मालक आहे आणि तुम्ही अधिकाराप्रमाणे वागा. तुमच्या मागं आम्ही आहे इथं. कोण येतं माहिती बघतो इथं तुमच्या बरोबर आहे.
अतिक्रमण काढण्यास आलेले महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला आणि अतिक्रमण अधिकारी दिलीप घोरपडे आणि ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांच्यात वादावादी झाली. मैगुरेंनी सदरची जागा शिवसेनेच्या नावावर असून पटवर्धन राजांनी शिवसेनेला ही जागा दिल्यामुळे उतार्यावर शिवसेनेचे नाव आहे, त्यामुळे आमचं अतिक्रमण नाही अशी भूमिका घेतली.
शिव शिवसेना शाखा म्हणून हेमंत भोकरे यांच्या नावानं उतारा आहे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट जरा मोबाईल मागे.
शिवसेना एकनाथ शिंदेच्या नावावर उतारा नाही, हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उतारा आहे आणि ह्याच जागेवर शिवसेनेचं कार्यालय कार्यालय बघणार आणि उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आम्ही ह्याच ठिकाणी कार्यालय काम करणार.
क्रियेला प्रतिक्रिया देणार म्हणते, ऍक्शन देणार म्हणतात.
कुठली ऍक्शन त्यांना द्यायचं आहे ती देऊ दे. किती आले आणि किती गेले आमच्या समोर चालत नाही.
दरम्यान एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण राजपूत या ठिकाणी आले. आमची शिवसेना खरी शिवसेना असून अतिक्रमण अधिकाऱ्याने काढावी अशी आक्रमक भूमिका राजपूत यांनी घेतली.
आता जे चंद्रकांत मैंगुरूंनी जे सांगितलं अगदी योग्य आहे. जागा शिवसेनेची आहे, उबाठाची नाही आणि शिवसेना आम्ही आहे, त्यामुळे ही जागा आमची आहे. ह्यांनी बाहेर जायचं इथनं कुठं पण इथून अतिक्रमण खपवून घेणार नाही. वेळ प्रसंगी पडेल त्या जबाबदारीला, पडेल त्या गोष्टीला सामोरं जायला आम्ही तयार आहे. चुकीचं अन्याय खपवून घेणार नाही.
तुम्ही दोन्ही गट एकमेकाच्या मुद्द्यावर ठाम आहे, परंतु शिवीगाळ करणं, एकमेकाच्या अंगावर येणं कितपत योग्य वाटते?
जर त्यांनी चुकीच्या पद्धतीनं बघा तर आम्ही काय करायचं?
त्यांनी बघा, त्यांनी ऍक्शन दिली की आम्ही रिॲक्शन देणार हे नक्की. धर्मवीरांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आहे, रिॲक्शन देणार हे नक्की.
यावेळी मैगुरे आणि राजपूत यांच्यात शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. दोघांनीही अश्लील भाषेत एकमेकांना शिवीगाळ करत इशारे प्रतिसाद दिले.
ए राहू दे बाबा, चालू करतो. चालू करून दाखव. हो, तुम्ही काय करायला लागला? हे आमच्या जागेवर येऊन तुम्ही काय बोलायला लागला? ही बाजूला काढा, ती बघू ती जागा नाही, नाही, काम बंद करायचं काय संबंध आहे? तिकडे त्यांचं त्यांनी काम करणार, त्यांनी माझ्यावर कारवाई करू ती काय काय बघतो मी. असं मस्त कोण पण करणार कारवाई करणार, चुकीचं काम करून. काम बंद, काम बंद.
ते काय पळून जाणार आहे एकनाथ शिंदे नवा ठाकरेची जात आहे इथं.
मत मतपेटीसाठी, मतासाठी लाचार आहे तुमची, लाचारी.
गुवाहाटीला जायचं, गुवाहाटीला. गद्दाराला क्षमा नाही एवढं सांगतो. उद्धव ठाकरे यांचा. हा.
अधिकारी काम बंद करत नसल्याचे लक्षात आल्यानंतर राजपूत गट आणखीन आक्रमक झाला. मैगुरे आणि राजपूत यांच्यात हाणामारी झाली. उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकारी यांनी दोन्ही गटाच्या शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला.